Jayant-Janhaviचा Romance हळूवार खुलतोय Jayant-Janhaviचा संसार. या संसाराला लागणार का जयंतचीच नजर? lakshmi niwas मालिकेची गोष्ट खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेमध्ये ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. पहिल्याच दिवशी जान्हवी समोर लग्नानंतर जयंतचं एक नवीन रूप आलं होतं, पण त्यातूनही जान्हवी सावरण्याचा प्रयत्न करते आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की जयंत ऑफिसवरून घरी परततो आणि त्याआधीच जान्हवीने त्याच्यासाठी एक गोड असं सरप्राईज प्लॅन केलंय. जयंत घरी येतो, जान्हवी दरवाजा उघडते तर जान्हवीला बघून जयंत खूप खुश होतो. तिला म्हणतो की आज तू खरंच खूप सुंदर दिसतेस म्हणून. त्यानंतर जान्हवी त्याला म्हणते की आत यायच्या आधी तू तुझे डोळे बंद कर. आणि नंतर जान्हवी त्याला डायनिंग टेबल समोर आणून उभं करते आणि म्हणते, हे आहे तुझं सरप्राईज. जान्हवीने स्वतःच्या हाताने जयंतसाठी खास जेवण बनवलेलं आहे. ते पाहून जयंत खूप खुश होतो. जान्हवी स्वतःच्या हाताने त्याला जेवण वाढते आणि त्याला सुरू करायला सांगते, पण जयंत तिला विचारतो की तुझी प्लेट कुठे आहे, तू का नाही सोबत जेवत आहेस? तेव्हा जान्हवी त्याला म्हणते की मी नंतर जेवेन म्हणून. पण जयंत म्हणतो की आपण दोघांनी एकत्र मिळूनच जेवायचं. तो उठतो जान्हवीसाठी प्लेट आणण्यासाठी आणि त्याला सिंकमध्ये खरकटी भांडी दिसतात. ते बघून जयंत थोडा नाराजच होतो. जान्हवी त्याला विचारते की काय झालंय, तेव्हा जयंत म्हणतो की मला सिंकमध्ये अशी खरकटी भांडी अजिबात आवडत नाही, आधी मी ते घासून घेतो आणि त्यानंतर आपण जेवू म्हणून. जान्हवी त्याला म्हणते, अरे तू नको टेन्शन घेऊ, मी करते ना. आणि जान्हवी स्वतःच ती भांडी साफ करण्यासाठी उभी राहते. तेव्हा जयंत म्हणतो, तू एकटी भांडी नाही साफ करायचं, मी सुद्धा तुझ्यासोबत तुला मदत करणार म्हणून. तर अशा प्रकारे थोड्याशा नाराजीनंतर जयंत आणि जान्हवी पुन्हा एकदा जवळ आले आणि दोघे मिळून भांडी धुत असताना रोमॅन्स करताना दिसले. तर सध्या तरी एकीकडे जयंत जान्हवीचा रोमॅन्स सुरू आहे, संसार नव्याने खुलतोय, पण दुसरीकडे या संसाराला जयंतचीच नजर लागेल का अशी जान्हवीला भीती आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की ही गोष्ट पुढे काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.